नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. वाणिज्य व संघटन व्यवस्थापन हे आपला यामधील पहिला चॅप्टर व्यवस्थापनाचे तत्वे, त्यामधील अर्थ आणि व्यवस्था अर्थ आणि व्याख्या व त्याचबरोबर व्यवस्थापनाच्या तत्वांचे स्वरूप हे आपण पाहिलेले आहे. तर आता पुढील पार्टमध्ये आपण व्यवस्थापन तत्वाचे महत्त्व हे पाहणार आहोत. तर त्याचबरोबर व्यवस्थापनाच्या तत्वांच्या स्वरूपावर केलेल्या चर्चेनंतर असे म्हणता येईल की व्यवस्थापन व्यवस्थापनांची तत्वे सर्वत्र लागू पडतात. म्हणजे हे जी व्यवस्थापन केले जाते यामध्ये जे तत्वे हे होतात, तत्वांचा जो वापर होतो तो सर्वत्र लागू पडतो. पुन्हा पुन्हा निर्माण होणाऱ्या समस्यांवर पूर्ण नियोजन उपाययोजनाच्या स्व स्वरूपात ती असतात. ही तत्वे व्यवस्थापना व्यवस्थापकांना मार्गदर्शन करतात, म्हणून व्यवस्थापकाला त्यांची माहिती असणे आवश्यक असते. सर्व प्रकारच्या संघटना व सामूहिक कार्यामध्ये संघटनेच्या स्वरूप, आकार आणि आवश्यकतेनुसार या तत्वांचा वापर करावा. या तत्वांची चाचणी केलेली असते आणि ती बरीच वर्ष जगभरात वापरलेली असतात. म्हणून खालील तत्वांच्या आधारे व्यवस्थापनाचे महत्त्व असं अभ्यासणे आवश्यक आहे. तर यामधील पहिलं जो आहे यामधील पहिलं जो आहे ते म्हणजे व्यवस्थापकांची उपयुक्त जाणीव निर्माण करणे करते. व्यवस्थापकांमध्ये म्हणजे जो व्यवस्थापक असतो त्यांच्यामध्ये उपयुक्त जाणीव निर्माण करणे. व्यवस्थापकांना संघटना समजण्यास व्यवस्थापकांना संघटना जी आहे ती समजण्यासाठी व्यवस्थापक व्यवस्थापनांच्या तत्वांची मदत होते. म्हणजे त्या तत्व जे आहेत त्यांमुळे व्यवस्थापकांना त्यांची जी संघटना आहे ती समजण्यास मदत होते. या तत्वांच्या अभ्यासांमुळे परिस्थिती आणि समस्येचे आकलन वाढविण्यास मदत होते. त्याचबरोबर समस्याचे निराकरण करण्यास आणि परिस्थिती हाताळण्यास व्यवस्थापकास मदत होते. ही तत्वे विविध व्यावसायिक लोकांच्या अनुभवाचा विचार आहे विचार आहे. त्यांच्याबरोबरच समस्याचे निराकरण करण्यास आणि परिस्थिती हाताळण्यास व्यवस्थापकांना मदत होते. ही तत्वे विविध व्यावसायिक लोकांच्या अनुभवाचा विचार परिणाम आहे. भिन्न परिस्थिती कशा पद्धतीने हाताळावी हे समजण्यास या तत्वांचा उपयोग होतो. म्हणजे विविध परिस्थितीमध्ये आपल्या म्हणजे जी संस्था आहे त्या त्याला कसं कशा पद्धतीनं हाताळायची आहे ते या तत्वांमुळे माहिती होते. अशा प्रकारच्या योग्य वेळी मिळालेली अशा प्रकारच्या योग्य वेळी मिळालेल्या मार्गदर्शनामुळे संसाधनांचा अपव्यय कमी होऊन अपव्यय कमी होऊन अपेक्षित ध्येयप्राप्ती करणे शक्य आहे. म्हणजे जर कंपनीचा जो मालक असतो अथवा संस्थेचा मालक असतो, जो व्यवस्थापक असतो, त्याने जर या पूर्ण तत्वांचं योग्यप्रमाणे वापर केला तर हाताळणी केली तर कंपनीचे ध्येय निश्चित असते.
याचप्रमाणे दुसरं पाहूयात, ते म्हणजे संसाधनाच्या प्रभावी वापरास मदत. संसाधनाच्या प्रभावी वापरास मदत आपण पाहत आहोत विद्यार्थी मित्रांनो. तर यामध्ये पुढील पाहूयात आपण. तर यामध्ये प्रत्येक संघटनेत दोन प्रकारची संसाधने वापरली जातात, म्हणजे भौतिक संसाधने. भौतिक संसाधनांमध्ये येणारी म्हणजेच ती म्हणजे साहित्य, यंत्रसामग्री, पैसा इत्यादी. म्हणजे संघटनेमध्ये दोन प्रकारचे जे वापरले जात आहे त्यामध्ये पहिले प्रकार म्हणजेच पहिला प्रकार म्हणजे भौतिक संसाधने. हे तर माहितीच आहे सर्वांना, साहित्य, यंत्रसामग्री, पैसा. म्हणजेच कंपनीमध्ये किंवा संस्थेमध्ये लागणारे फर्निचर्स, तसेच विविध इक्विपमेंट्स आणि मानवी सं संसाधने. मानवी संसाधने म्हणजे मनुष्यबळ. या संसाधनाचा पर्याप्त वापर करून त्यांच्या अपव्ययावर नियंत्रण ठेवून या संसाधनांमध्ये योग्य संतुलन राखणे हे व्यवस्थापनाचे मूलभूत कार्य आहे. व्यवस्थापन व्यवस्थापन तत्वांचा व्यवस्थापन तत्वांचा आणि तंत्रांचा वापर करून व्यवस्थापन कामकाजात शिस्त आणते. म्हणजे जे हे जे तत्व आहे, तत्वाचा वापर करून व्यवस्थापक काय करू शकतो, या जे व्यवस्थापनामध्ये कामकाजात शिस्त आणू शकतो आणि निरोगी वातावरण निर्माण कर करते. यांमुळे व्यवस्थापन व कर्मचारी यांच्या सलोख्याचे संबंध निर्माण होतात आणि कर्म कर्मचाऱ्यांची कार्यक्षमता वाढते. तसेच प्रशासन प्रभावी होतो आणि उदाहरणार्थ प्रमाणिक प्रमाणित साधने व यंत्रांच्या वापरामुळे दर्जा व उत्पादन उत्पादकता वाढण्यास मदत होते. तसेच मानवी संसाधनांची कार्यक्षमता वाढते. हे आपले दोन इथे पॉईंट संपलेले आहेत. तर त्याचप्रमाणे आपण आता तिसरा पाहूया, शास्त्रीय निर्णय. म्हणजे यामध्ये जे शास्त्रीय निर्णय जे घेतले जातात ते कशा पद्धतीने असतात ते खालीलप्रमाणे आपण समजून घेऊयात. तर हे पहा शास्त्रीय निर्णय. तर शास्त्रीय निर्णयमध्ये व्यवसाय संघटनेत पद्धतशीर किंवा संतुलित पद्धतशीर किंवा संतुलित संतुलित निर्णय म्हणजेच शास्त्रीय निर्णय होय. पद्धतशीर आणि संतुलित निर्णय घेणे म्हणजे शास्त्रीय निर्णय होय. त्याचप्रमाणे
तत्त्वे एखादी गंभीर परिस्थिती कुशलतेने हाताळण्यास मदत करतात. अन्यथा व्यवस्थापकाला सतत चुका आणि शिका या पद्धतीचा वापर करणे बंधनकारक झाले असते. म्हणजे कंपनीमध्ये या व्यवस्थापकाला संस्थेमध्ये त्यांच्या चुका.
आणि शिका या जी ही जी आहे त्यामुळे काय होते, हे असं बंधनकारक आहे. तर विविध व्यवस्थापन तत्वांच्या वापरांमुळे एखाद्या परिस्थितीचे विश्लेषण कसे करावे, विविध पर्याय व त्यांचे परिणाम कसे शोधावेत याची कल्पना येते.
तर याचप्रमाणे शास्त्रीय निर्णय म्हणजे यामध्ये काय सांगितलं जातं, यामध्ये मेन जे आहे ते म्हणजे संतुलित निर्णय व पद्धतशीर ज्या पद्धतीने घेतला जातो त्याला शास्त्रीय निर्णय असे म्हणतो. यामध्ये काय होतं आहे, गंभीर काय असते, कुशलतेने हाताळण्यास मदत करते यामध्ये. त्याचप्रमाणे चुका आणि शिका याचा पद्धतीचा वापर करणे हे बंधनकारक असते. त्याचप्रमाणे आपण चौथा पाहूयात, ते आहे सामाजिक जबाबदारीची जाणीव. हे पहा, सामाजिक जबाबदारीची जाणीव. संघटनेच्या संघटनेच्या प्रत्येक पैल पैलूंवर संघटनेच्या प्रत्येक पैलूंवर व्यवस्थापकांची तत्त्वे आधारित आहेत. हे तर बरोबरच आहे. संघटनेच्या प्रत्येक पैलूवर व्यवस्थापनांची तत्त्वे आधारित आहेत. ही तत्त्वे केवळ साधने प्रभावीपणे हाताळण्याच्या दृष्टिकोनातून विकसित केलेली नाहीत, तर व्यवसायाची समाज समाजाप्रती असणारी जबाबदारी म्हणून घेण्यासाठी उपयोगी पडतात, ज्यामुळे जे वाजवी किमती किमतीत दर्जेदार उत उत्पादने देते. बाजारातील कृत्रिम मक्तेदारी टाळणे, वाजवी स्पर्धा, योग्य मोबदला, वातावरणातील बदल, कामाची सुयोग्य जागा, मानक साधने व यंत्रांचा इत्यादी गोष्टींवर लक्ष केंद्रित करू शकतात. म्हणजे सामाजिक जबाबदारीची जाणीव जी आहे हे एक महत्त्व आहे. कशाचे, ते म्हणजे तत्वांमधील व्यवस्थापकांच्या तत्वांचे हे एक महत्त्व आहे. त्याचप्रमाणे आपण समोरील पाहूयात, तर हे आहे समोरील आहे संशोधन आणि विकासास प्रोत्साहन. तर यामध्ये आपण पाहूयात व्यवस्थापनाची तत्त्वे गतिमान आहेत. त्यांचे स्वरूप व्यवसाय जगतातील बदल बदलानुसार बदलत जाते. सध्या परिस्थितीत अनुसरून काळाच्या ओघात ती विकसित केली गेली. व्यवस्थापकांना त्यात सतत सुधारणा करता येते. व्यवस्थापनाकडून कामाच्या ठिकाणी नवीन प्रवाह हे आपोआप स्वीकारले जातात. या या मार्गदर्शक तत्वांचे व्यवस्थापनास वापरलेली वापरलेली तत्त्वे व त्यांचा होणारा अपेक्षित परिणाम आणि तुल तुलना करता येते. व्यवस्थापकाला निर्णय घेण्याचे व्यवस्थापकाला निर्णय घेण्याचे नि स्वा सॉरी निर्णय घेण्याचे स्वातंत्र्य अस असल्याने तो गरज पडल्यास परिस्थितीनुसार त्यात या तत्वांमध्ये बदल करू शकतो. म्हणजे संशोधनामध्ये जे व्यवस्थापक असतो त्यामध्ये त्याला जर एखादा निर्णय घ्यायचा असला तर त्यामध्ये त्याला याच प्रकारे संशोधन आणि विकासास प्रोत्साहनासाठी जे असतो ना त्यामध्ये गरज पडल्यास परिस्थितीनुसार त्यामध्ये तत्वांमध्ये बदल करू शकता येते. संशोधन आणि विकासाप्रती प्रतीचा वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित करण्यासाठी तसेच संघटनेच्या वाढ व विकासासाठी या प्रशासनाचा उपयोग होतो. उदाहरणार्थ संशोधन विकास विभाग उत्पादन, वित्त, विपणन, मानव सं संसाधन इत्यादी क्षेत्रात नवीन तंत्र शोधण्यासाठी सतत कार्यरत आहे असतो. या प्रकारे संशोधन आणि विकासाचे प्रोत्साहन आहे. याप्रमाणे तत्व व्यवस्थापकांच्या तत्वांमध्ये महत्त्व असतात.
सम समन्वय व नियंत्रणास मदत. समन्वय व नियंत्रणास मदत. यामध्ये समन्वय आणि नियंत्रणास मदत आपल्याला जे पाहायचं आहे त्यामध्ये व्यवस्थापकांची तत्त्वे योग्य समन्वय साधण्यास व नियंत्रण करण्यास मार्गदर्शक ठरतात. हे जे मेन पॉईंट आहे विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये जे सांगण्यात आलेलं जे आहे यामध्ये जे सांगण्यात आलेलं आहे, व्यवस्थापकांची तत्त्वे योग्य समन्वय साधण्यास व नियंत्रण करण्यास मार्गदर्शक ठरतात व त्याचप्रमाणे वेगवेगळ्या विभागात वेगवेगळ्या विभागात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांमध्ये वेगवेगळ्या विभागात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांमध्ये समन्वय व सहकार्यांची भावना निर्माण करणे खूप आव्हानात्मक आहे. व्यवस्थापकांसाठी कर्मचाऱ्यांना कामगिरीवर नियंत्रण ठेवणे खूप अवघड काम आहे. समन्वय नियंत्रण व्यवस्थापन करत असताना व्यवस्थापकांचे तत्त्वे योग्य प्रणालीत निर्माण करतात. सहावा जे पॉईंट आहे सातवा, त्यामध्ये वस्तुनिष्ठ भूमिका घेण्यास मदत. व्यवस्थापकांच्या विविध तत्वांच्या आधारे वस्तुनिष्ठ दृष्टिकोन विक विकसित करता येतो. व्यवस्थापकाला व्यवसायाच्या व्यवसायाच्या संधी ओळखता येतात, तसेच स समस्येचे मूळ कारण शोधून त्यावर योग्य ती उपाययोजना करता येते. यामुळे व्यवस्थापकांच्या मनात आत्मविश्वास निर्माण होतो. जे वस्तुनिष्ठ भूमिका घेण्यास मदत जे आहे ते व्यवस्थापकांना आत्मविश्वास निर्माण होतो. व्यवस्थापकांच्या जे उपाययोजना करतात ते वस्तुनिष्ठ घेण्यास मदत होतात. याप्रमाणे आपण याप्रमाणे हे जे आपण पाहिलेले आहोत याप्रमाणे आपण हे आपले पूर्ण झालेलं आहे. तर यामध्ये आपण हे सर्व व्यवस्थापन तत्वांचे महत्त्व हे आपण कंप्लीट पूर्णप्रमाणे पाहिलेलं आहोत. तर यामध्ये हे आता आपलं हे झालेलं आहे. तर यामध्ये आपल्याला जे समोर जायचं होतं म्हणजे यात तर आपण यामध्ये वन पॉईंट फाय व्यवस्थापनाचे सिद्धांत हे एवढं जाणून घेऊयात व त्यापुढील जे आहे ते पुढील पार्टमध्ये आपण हे हेनरी फेयॉल यांचा व्यवस्थापनाचा जे प्रशासकीय सिद्धांत जो आहे तो पूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण कंप्लीट करून टाकूयात. तर यामध्ये आपण आता सुरू करूया स्व व्यवस्थापनांचे सिद्धांत. व्यवस्थापकांचा संघटना व्यवस्थापित करण्यासाठी मार्गदर्शन करणाऱ्या सर्वसाधारण नियमाचा संच म्हणजेच व्यवस्थापकांचा सिद्धांत होय. यामध्ये काय सांगितलेलं आहे मित्रांनो, मार्गदर्शन करणाऱ्या सर्वसाधारण नियमांचा संच म्हणजेच व्यवस्थापनाचा सिद्धांत होय. व्यवस्थापनाच्या दृष्टिकोनाशी मा कर्मचाऱ्यांचा संघी घनिष्ठ संबंध निर्माण करण्यासाठी आणि ती उद्दिष्टे प्रभावी मार मार्गाचा अवलंब करून मिळ मिळविण्यासाठीचे स्पष्टीकरण म्हणजे सिद्धांत होय. विविध व्यवस्थापकीय विचारवंतांनी विविध दृष्टिकोनातून दृष्टिकोनावर आधारित सिद्धांत मांडलेले आहेत. Henri Fayol, Win Win Winslow Taylor Winslow Elton Mayo, Henri Fayol इत्यादी व्यवस्थापकीय विचारवंतांनी भिन्न दृष्टिकोनावर आधारित सिद्धांते मांडली. सर्व प्रकारच्या संघटनांमध्ये हे सिद्धांत लागू पडतात. प्रत्येक व्यवस्थापक या सिद्धांताचा उपयोग करताना योग्य त्या सुधारणासह नाविन्यपूर्ण तंत्रांचा उपयोग करतो. याचाच अर्थ हे जणू सिद्धांत नवीन व्यवस्थापन सिद्धांताचे आधार आहे. संघटना संघटना व संघटना, काम करण्याचे लोक व समाज यांना काही सर्वसाधारण समस्यांचा तोंड द्यावे लागते. तसे ही तसे की जसे की अधिकारांचे केंद्रीकरण, ताणतणाव, प्रे प्रेरणेचा अभाव, पर्यावरणाच्या समस्या, वर्तवणुकीच्या समस्या व त्याचबरोबर आरोग्याच्या समस्या, व्यक्तिगत आयुष्य व काम यांच्यातील संतुलन, उत्तरदायित्व इत्यादी. व्यवस्थापनाचे सिद्धांत व्यवस्थापकाला अशा समस्या सोडविण्यासाठी उपयोग प्रदान करते. म्हणजे व्यवस्थापनाचे सिद्धांत जे आहे त्यामध्ये जे हेनरी फेयॉल जे आहेत, जे मेन शास्त्रज्ञ जे आहेत, त्यांनी यामध्ये मा पूर्णप्रमाणे जे तत्त्व जे आहे ते तयार केलेले आहेत. ते आपण पुढील भागामध्ये म्हणजेच वन पॉईंट सिक्स जे आहे तर यामध्ये हे पूर्ण पाहूयात. तर त्याचप्रमाणे आता आपण आपला जे व्हिडिओ आहे ते आता मी थांबवतो.